तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे शेताकडं संध्याकाळच्या टायमाला. बघा कसे पाखरं चिलबिल करत आहेत. संध्याकाळचा टाईम म्हणजे सगळ्यांना घराकडे जायचा. तर आपले हे देशी जुगाड मित्रांनो, पंखा तुटून पडला याचा, मोडून गेलं चेक, कारण याच्यामध्ये ते खिळा अडकून बसला होता. चला इस बात पे. तर मित्रांनो, हे बघा आमचं सोयाबीन कोळपिल्यावर कसं दिसत आहे. काही म्हणा मित्रांनो, कोळपिलं की सोयाबीन सोयाबीनच दिसते, मात्र किती खतरनाक दिसत आहे. ते वरे पण दिसत आहे चांगलं. तर इतक्या उशिरा राहण्याचं कारण म्हणजे हरणासाठी. मित्रांनो, हरणं खूप त्रास देतात आम्हाला. बघा मित्रांनो, कसं आहे, नंबर एकचा आहे की नाही सोयाबीन कसं आहे. आज कोळपीनं लवकर झालं, दोन वाजताच झालं. चला मग थोडा आराम केला आणि आता हरणासाठी यावंच लागलं. संध्याकाळी चक्कर टाकात लागते एक. चिमणी किती भारी उडायला लागली वरडत वरडत, टिवटिवणी. किती मस्त वारं सुटलं आता. तर मित्रांनो, असेच शेतीबद्दलचे व्हिडिओ पाहण्यासाठी, ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. हे बघा, आमच्या इकडे हरणासाठी अशा साड्या बांधायला लागतात जागोजाग. मग काही इथं प ते पडलं आपलं देशी जुगाड. तर बा तिकडे तर माणूसच उभा केला एक, तर पाय तर रिअल माणूस आहे ते, फक्त हालत डुलत नाही ते. तर हे आहे मित्रांनो कापूस. कापसाला पण लय हरणं खायला लागले. बघा इथली तूर आहे की नाही, या नंबर एकच्या ओळी खाऊन टाकल्या आता, नाहीतर त्या तुरीबरोबर राहायची तुरी. जागोजाग पोते दिसतात म्हणजे इकडे.